नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज मी पहिली ड्रिंचिंग देणार आहे. हे आहेत चौदाशे रोपं जैन टिश्यू कल्चर कंपनीचे आहेत. आता मी पहिल्यांदा ह्याला ड्रेंचिंग देणार आहे पहिली. तर मी सांगतो तुम्हाला मी कोणते कोणते ड्रेंचिंग देणार आहे. तर पहिल्यांदा मी हुमीक् ॲसिड भारत बायोटेक कंपनीचे ब्लॅक रूट हे घेतलेलं आहे. पहिल्यांदा हे मिसळून घेतलेलं आहे मी पाण्यात. ह्याच्यानंतर मी त्याच्याचमध्ये ब्ल्यू कॉपर, तुम्ही पाहू शकता हे ब्लू कॉपर आहे, हे ब्लू कॉपर एक टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुढे एक टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता ह्याच्यात स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुढे आहेत. आणि ह्याच्यानंतर मी कोरंडा, टाटा कंपनीचा कोरंडा एक वापरणार आहे मी. हा कोरंडा आहे. आणि ह्याच्यानंतर मी अठरा सोळा पंधरा हे श्रीरामची ग्रेड आहे, हे व्हेजिटेबल ग्रेड आहे, एक मी वापरणार आहेत. हा का हे पाहू शकता मी हे मिसळून हे चार कॉम्बिनेशन आहे, चार ते पाच कॉम्बिनेशन आहेत ना, त्याची पहिली ड्रेंचिंग देणार आहेत. आणि ड्रेंचिंग झाल्यानंतर एक दोन दिवसांनी जो रिझल्ट आहे तो मी तुम्हाला नंतरच्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आजच्यासाठी एवढे, धन्यवाद.